नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण लग्नेशाचे द्वितीयातील फळ कसे अभ्यासावे याबद्दल माहिती पाहिली. ज्योतिषशास्त्रातील आपल्या अभ्यासात आज आपण हरवलेल्या व्यक्ती किंवा वस्तूविषयी कसा विचार केला जातो ते पाहू. चला तर मग जाणून घेऊया हरवलेल्या वस्तू किंवा व्यक्तीविषयी. ज्योतिषविषयक माहितीसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच माझे व्हिडिओ आपणास आवडत असल्यास कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, सर्वप्रथम चोरी झालेल्या किंवा हरवलेल्या वस्तूविषयी विचारात घेण्यात येणारे भाव तुम्हाला माहीत असायला हवेत. जसे लग्न म्हणजे तो जातक जो तुम्हाला प्रश्न विचारतो, तर त्यासमोरील सप्तम स्थान हे चोराचे असते. परंतु काही प्राचीन ग्रंथ जसे प्रश्नशिरोमणी, प्रश्नशास्त्र हे लग्नेशावरून चोर पाहावा असे म्हणतात. तरीही मी मला अनुभवास आलेल्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करेन, त्यामुळे तुम्ही बेस समजून घ्या व त्या अनुभवाने तुमची स्वतःची नियम निरीक्षण लिहित जा. असो, तर आपण पाहिले की लग्न म्हणजे जातक व सप्तम स्थान चोर, तर चोरी हे सहाव्या भावावरून पाहिली जाते. चंद्र हा हरवलेल्या व्यक्ती किंवा वस्तूचा नैसर्गिक कारक ग्रह आहे, तर तात्कालिक कारक हे प्रश्नानुसार ठरवावे. जसे कोणी विचारेल की माझे पैसे दागिने चोरीला गेलेले आहेत, तर अशावेळी द्वितीयेश हा तात्कालिक कारक होतो. जर कागदपत्रे पुस्तके हरवल्यास तृतीयेश तात्कालिक कारक होईल. वाहन चोरी झाल्यास चतुर्थेश. या प्रकारे चोर, चोरी, हरवलेली वस्तू म्हटले की पोलिसांचा संबंध येतो. त्यामुळे मंगळ व दशमस्थानावरून पोलिसांचा विचार करावा. वस्तूची पुनर्प्राप्ती होईल का यासाठी लग्नस्थान, द्वितीय स्थान, लाभस्थान, चतुर्थस्थान यांचा विचार करतात. सोबत जी वस्तू हरवलेली आहे तो भाव हा सुद्धा अभ्यासावा लागतो, कारण हे भाव जातकाला यश दाखवतात. जसे समजा कोणी विचारेल माझा सोन्याचा दागिना हरवला आहे, तर अशावेळी द्वितीयेश लाभात आहे याचा सरळ अर्थ असा की वस्तूचा लाभ होईल. या उलट अष्टम स्थान, पंचम स्थान हे चोराचे धनस्थान व लाभस्थान येतात, त्यामुळे हे भाव चोरास फायदा दर्शवितात, म्हणजे वस्तू परत मिळत नाही. हरवलेल्या वस्तूसंदर्भात काही ठिकाणी नक्षत्रांच्या ज्या अंध मंद सुलोचन अशा संज्ञा आहेत, ज्या आपण मागे नक्षत्र प्रकरणात शिकलेलो आहोत, त्यावरून वस्तू मिळेल की नाही व वस्तू कोणत्या दिशेस असावी याबाबत विचार करायला सांगितलेला आहे. जसे येथे पहा, रोहिणी, पुष्य, उत्तरा, विशाखा, पूर्वाषाढा, धनिष्ठा आणि रेवती ही नक्षत्रे असता वस्तू पूर्वेस असून लवकर मिळेल असे सांगितलेले आहे, परंतु हे दरवेळेस अनुभवास येत नाही.
वस्तू कोणत्या दिशेस असावी किंवा परत मिळेल की नाही हे प्रश्नकुंडली मांडूनच पाहावे. त्यासाठी राशींच्या दिशा पुढीलप्रमाणे: मेष व वृश्चिक राशींची दिशा दक्षिण, वृषभ व तूळ या राशींची आग्नेय, मिथुन व कन्येची उत्तर, कर्केची वायव्य, सिंहाची पूर्व दिशा, धनु व मीन ईशान्य व मकर व कुंभ यांची पश्चिम दिशा. हरवलेल्या किंवा चोरीला गेलेल्या प्रश्नात काही वेळा खूप गोष्टी महत्त्वाच्या असतात. ज्या दिवशी चोरी होईल त्या दिवसाची कुंडली मांडावी, परंतु खूप वेळा वस्तू हरवून किंवा चोरीला जाऊन वेळ गेलेला असतो. त्यामुळे जेव्हा चोरी झाल्याचे प्रथम लक्षात येईल त्यावेळेनुसार कुंडली मांडावी. समजा ती वेळही आठवत नसेल तर प्रश्नकर्ता ज्योतिषास जेव्हा प्रश्न विचारतो त्यावेळची प्रश्नकुंडली मांडावी. माझे काका काय करायचे ते सांगतो. ते बाहेर असताना कोणी त्यांना भेटून प्रश्न केला किंवा कोणाचा फोन आला तर ती वेळ ते लिहून घेत व घरी आल्यावर त्या वेळेनुसार कुंडली मांडत. अजून एक प्रकार आहे जो सुप्रसिद्ध ज्योतिषी श्री के एन राव वापरतात, तो हा की ज्यावेळी चोरीची घटना घडली असेल किंवा प्रथम लक्षात आली असेल त्या दिवसाची कुंडली ते जातकाच्या लग्न कुंडलीवर मांडून त्यावरून फलादेश करतात. मी आतापर्यंत ही पद्धत वापरली नाही. तर कृष्णमूर्तींच्या मते ज्यावेळी ज्योतिषी प्रश्न सोडवायला बसतो ती वेळ महत्त्वाची. तरीही माझ्या अनुभवाने मी जातकाने विचारलेली वेळच वापरतो. तसेच हरवलेल्या वस्तू किंवा व्यक्तीसंदर्भात प्रश्न लगेच किंवा एक दोन दिवसाच्या फरकाने जातकाने ज्योतिषाला विचारणे अपेक्षित आहे, नाहीतर त्याचा फारसा उपयोग नसतो. कारण समजा तुमची गाडी चोरीला गेलेली आहे व चार पाच दिवसांनी तुम्ही प्रश्न पाहत असाल तर तोपर्यंत चोराने गाडीचे सर्व पार्ट सुट्टे करून विकले पण असतील, नाही का? त्या अनुषंगाने मी फारसा उपयोग होत नसतो असे म्हणालो. परंतु कधीकधी कोणी व्यक्ती हरवते, शोधून सापडत नाही, एक दोन ज्योतिषांना विचारून पण उपयोग होत नाही, तेव्हा तुमच्याकडे कोणी उशिरा प्रश्न विचारायला येऊ शकते. तेव्हा तुम्ही प्रथम ती व्यक्ती जिवंत आहे का हे पाहाल व नंतर पुनर्मिलन होईल का हे तपासाल. साधारण पुनर्वसू नक्षत्रात प्रश्न विचारला असेल तर ती व्यक्ती परत येईल असे सांगावे, कारण हे पुनर्वसन करणारे नक्षत्र आहे. तर हरवलेल्या वस्तू किंवा व्यक्तिकारक ग्रह वक्री असता ती परत जातकाकडे येते असे म्हणतात. जसे कागदपत्रे हरवली असता बुध वक्री असेल तर वस्तू मिळेल, कारण ते वक्र होऊन परत जातकाकडे येत असते. तर मुलगा हरवला असता गुरु वक्री असता मुलगा परत येईल वगैरे. परंतु हेही प्रत्येक वेळी अनुभवास येईलच असे नाही.
मुख्यतः हरवलेली व्यक्ती किंवा वस्तू सुरक्षित आहे का हे पाहणेसुद्धा महत्त्वाचे असते. त्यामुळे प्रश्नकुंडलीत गुरु आणि नवमेश हे संरक्षण करते असतात. हरवलेल्या व्यक्ती किंवा वस्तूसंदर्भात भावेशावर जेव्हा गुरुची वा नवमेशाची दृष्टी असते त्यावेळी ती व्यक्ती किंवा वस्तू ही सुरक्षित असते. साधारण अंदाज यावा म्हणून पुढील दोन कुंडल्या पहा. कुंडली क्रमांक अ मध्ये चतुर्थातील चंद्र सिंहेत गुरुने दृष्ट म्हणून वस्तू घरातच असून पूर्वेकडे आहे. वस्तू एका ठिकाणी स्थिर आहे व लवकर मिळेल. तर कुंडली क्रमांक ब मध्ये सप्तमेश बलवान व चंद्र राहुयुक्त, मंगळ षष्ठात, त्यामुळे वस्तू मिळणे कठीण आहे. असो, हे फक्त वरवर पाहिले तुम्हाला अंदाज यावा म्हणून. आपण पुढील भागात अजून माहिती घेऊ व एक प्रश्न कुंडली सोडवून पाहू, अर्थात पेड व्हिडिओच्या भागात. त्यासाठी या चॅनलचे अजून तुम्ही मेंबर झाला नसाल तर मेंबर होण्यासाठी जॉईन बटनवर क्लिक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आज येथेच थांबू. धन्यवाद.